हाय गाईज, माझ्या मिनी ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आजचा किस्सा असा झालेला आहे की
थोडं ऑडिओ मी म्यूट केलं, कारण की गाड्यांचा आवाज येत होता. मला माझा भाऊ ट्युशनला घ्यायला आला होता.
ठिकाणी पत्रिका द्यायला गेलो, माझ्या ताईचं लग्न आहे तर, आणि आणि आता पेट्रोल संपलेलं आहे. सो याला हा गाडी गाडी आता लोटत नाही तर तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते. आणि मी खूप थकलेली आहे, कारण की खूप लांबून मी इथपर्यंत चालत आली आणि हा पोरगा गाडीवर बसून, मी तुम्हाला दाखवते, फोनवर बोलत बोलत गाडी लोटत. मी
तुम खुद देखो, ये देखो.
पाहू शकता गाईज तुम्ही, हा मुलगा थकली आहे आता आणि हा फोनवर पण बोलत आहे. म्हणजे पोराची मेंटॅलिटी पहा तुम्ही, गाडी एका हाताने लोटत आहे आणि एका हाताने फोनवर पण बोलत. हे काय पद्धत झाली गाईज, मला तुम्ही हे सांगा कमेंट करून. आणि ए पोरा, ए पोरा थांब, तुम्ही पाहू शकता पूर्ण त्या रोडपासून आम्ही चालत आलेलो आहे असं पूर्ण इथपर्यंत. तरी हा आता खूप दूर अजून चालायचं आहे आम्हाला. गाईज आता मी काय करू? तुम्ही सावलीत पाहू शकता मी ब्लॉग काढत आहे. काय करणार आता, पैदल चालण्यापेक्षा एक मिनी ब्लॉग निघून जातो माझा. तर तुम्ही पाहिलं असणार. जाऊ द्या, मी या साईडला मोबाईल ठेवते, पण हे फटकन ओढून गायब करेन माझा मोबाईल. किमती मोबाईल आहे, मा- मोबाईलमध्ये खूप जीव आहे माझा असा.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो?
म्हटल्याला एक तर आम्हाला घर दिसत नाही, ठीक आहे. तर मी याला म्हटलं की तू मी तुला रस्ता दाखवते, तू चल सरळ सरळ. तर हा पोरगा म्हणे नाही, या गल्लीत आहे, त्या गल्लीत आहे. तर त्याच्यातच आमचं हे पूर्ण पेट्रोल गायब झालं, म्हणजे संपलं. तर आता तो तो पूर्ण समोर गेलेला आहे, मी एकटी मागं आहे. लोक माझ्याकडे असे बघत आहे की हे पोरगी एकटी काय करून राहिली. त्यांना पण प्रश्न पडला असेल की मी एकटी पोरगी काय करत आहे रोडनी. आणि आता वाजलेले आहे नऊ रात्रीचे. सो अजून आम्हाला पत्रिका वाटत वाटत जायचं आहे. तुम्हाला माझा आवाज थकल्यासारखा वाटत असणार, कारण की मी पैदल चालत आहे आणि मी खूप लांबून पैदल चालत आलेली आहे, म्हणून माझा आवाज गेला, कामातून गेला. आणि थंडी थंडी तर एवढी आहे, खूप डेंजर. दाखवते तुम्हाला, खूप दूर गेलेला आहे तो. आणि ते एका हाताने गाडी पकडून दुसऱ्या हाताने फोनवर बोलत चालला. वा, क्या टॅलेंट आहे. तर तुम्हाला दाखवतो आपण. बघू शकता, जर तुम्हाला दिसत असेल तर हा मुलगा किती दूर गेलेला आहे. तर दिसला का?
आणि तेही फोनवर बोलत बोलत चाललेला आहे. मी इथे एकटी राहिली मागे, त्याचं काहीच टेन्शन नाही आहे त्याला. आता मी खूप थकलेली आहे चालू चालू, तरी मी हळूहळू चालली. अजून आम्हाला खूप चालायचं आहे, खूप लांबपर्यंत जायचं आहे. लोक मला एवढे पाहून राहिले असे, तरी चालू आपण पूर्ण शेवटपर्यंत मला चालत जायचं आहे. <sighs> माझा ताल कॉलेजवरून या, मग अभ्यास करा, ट्युशनला जा आणि आता हे कसरत. काय करणार आहे मी? मेरे नसीब में कुछ अच्छा लिखा है कि नहीं लिखा है, ये मेरे को भगवान को पूछना पड़ेगा. फायनली हा पोरगा थांबला. आता आता याला आपण विचारू, का रे पोरा, काऊन
काय झालं?
तुला काही वाटलं नाही मी एकटी मागून येत होती आणि तू गाडीवर बसून?
नाही, तुझ्याच्यानेच गाडी तुझ्याच्यानेच गाडी करून राहिला मी.
<laughs>
दादा चल, दादा दादा चालला गाडी घेऊन आता.
असं काहीच नाही आहे. म्हणजे बोल ना काही आता. आता काऊन आता काऊन सुटला? थांब ना आता. गाईज आहे का, माझ्यात एक पर्सेंटही ताकद नाही आहे चालायची आता आणि अजून खूप दूरपर्यंत जायचं आहे.
मी इथं छातीवर
अर्धवट आम्ही आलेलो आहे, म्हणजे थांबा, अर्ध्या रस्त्यात आम्ही आलेलो आहे आणि अजून थोडं अजून लांब जायचं आहे. तर माझे पूर्ण पाय दुखत आहे आणि हा पोरगा म्हणून राहिला पटापट चल. कशी काय चालणार आहे मी? तर तो मस्त फोनवर बोलत बोलत चालला, काय माहीत कोणाशी बोलत आहे तो. सो माझे पाय खूप दुखत आहेत आणि मला खूप जोराची भूक लागली आहे, कारण की मी सकाळपासून काहीच खाल्लेलं नाही आहे. तर समोर गुपचूपची गाडी आहे, पण अजून तिथपर्यंत मला चालत जायचं आहे. सो मी गुपचूप नाही खाऊ शकत. ठीक आहे, आता मी जाते चालत. फोन ठेवून देते आता, कारण की लोक असे पाहून राहिले. तर आता आपण भेटू डायरेक्ट पेट्रोल पंप आल्यावर. बाय. फायनली आम्ही पेट्रोल पंपजवळ पोचलेलो आहोत. दाखवतो तुम्हाला. पोचलो आम्ही आता पेट्रोल पंपजवळ. पाहू कुठे गायब झाला वो उधरचे छोकरा. इथपर्यंत यांनी मला चालत आणलं.
आणली आहे शेवटी.
शेवटी आम्ही आलो इथं पेट्रोल भरायला.
मीच आणली.
मी एवढं फास्ट चालत होती, इथपर्यंत याच्याकडे पोचल्यावर हा डबल समोर निघून जात होता. काय हैसियत आहे.
बस बस.
तू आधी पेट्रोल काऊन नाही भरलं?
आता कोण लाजून राहिला कॅमेरा आल्यावर?
मी नाही सांगणार. चल चल पटकन.
तर फायनली आता पेट्रोल भरून चाललो आहे पत्रिका वाटायला.
ये
जाऊन आता एवढ्या दुरून चालत आलो आम्ही, मी तर पूर्ण थकून गेली होती. असं वाटत होतं की आता पडतो, बाकी काहीच नव्हतं वाटत. आणि नाही तर ठीक आहे, हा जरा माहीत होतं काय की हा याच रोडने गाडी टाकणार आहे.
पडली का? पडली का तू?
मी म्हणजे मला असं असं दिमागात माझा माझ्या भावाला काहीच अक्कल नाही.
होय, ब्लॉक ब्लॉक ब्लॉक. अरे इथून शॉर्टकट येते दादा. नाही, दादांचं घर जवळ आहे ना इथून, त्यामुळे.
<laughs> माझ्या भावाचा अर्ध खालचा मजला रिकामा आहे, तुम्ही पाहू शकता, तुम्ही पाहून घ्या. म्हणजे माझा भाऊ म्हणजे माझा भाऊ, त्याला कोणीच हे नाही करू शकत, असा आहे तो.
हा.
जाऊ दे आता, काय बोला, काही बोलण्यात अर्थच नाहीये. हा जर तुम्हाला ब्लॉग, मिनी ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये हे नक्की सांगा की या पोराचं हे बरोबर आहे का की बा.
हे माझा
जाऊ दे आता, तुम्हाला समजलं असेल माझ्या भावना. ठीक आहे, बाय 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 बाय.
हाय.